स्पेशल मालवणी ताट रेडी झालेला असा, ज्याच्यात वाटी नाही हा. जशी आपल्या मालवणी लोकांना सवय असता. लिकेची चव घेताय काय हो?
आधी भात आणि आंबो खाऊ.
भात आणि आमटी. ए
आंबो खा भारी.
नदी नदीची आवडतं तुमका काय बाप्पायची समुद्रातले?
मी सगळेच मासे खाते.
नदीचे शक्यतो नाहीच मिळणार, समुद्राचेच मिळतात.
दिव्या तुका कसले मासे होय?
त्याला कसलेच नको, त्याची गोची झाली आता सगळे मासेच.
हा
नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आज काय, आज स्पेशल काहीतरी आमका दाखवते वेगळा. तर आज आपल्याकडे नदीतले दोन प्रकारचे मासे आहेत. मासे म्हणजे काय, हे खुबे आले बघा, म्हणजे बारीक आहेत पण ते बरे आहेत. ते मी आता धुवून घेतले व्यवस्थित, तीन चार पाण्याने तरी धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यात आता पाणी ठेवून बस उकळून घेऊ काय उब काढून. आणि अजून एक दाखवते, ह्या ओंकारान धरून आणलेले आहेत. आणि ह्या असं तर पाहुण्याने दिलेला. मटणासारखे तुकडे दिसतात ना, मटण नाही. हे बघा, ह्यो मासो हा, त्यांका मासो गावलेलो मोठो. तुकड्याचा अंदाज करा बघा.
तुकड्यावर ना हिशोब घाला की मासो केवढो मोठो असतलो.
हा, मग ती चार पाच जणांनी तरी वाट पोचलेलो हा चार पाच जणांकडे. केदो हा बघा, खवळ वेगळाच काहीतरी असतो लो मासो.
सो सो बेता. आणि आज बुधवार असा, तर ह्यो ब्लॉग आपलो लेट येता खरं तर, पण आज बुधवार असा वार.
हम्म,
तर आजच्या दिवशी बाजारातले काय मासे आम्ही आणूक नाही हो, पण हे मासे तुम्ही बघू शकताय.
मासे बघा किती भारी वाटतात
येस. आणि यांचं आज काय काय बनताला सगळ्यात जास्त म्हणजे खुब्यावरती जास्त फोकस आहे माझो, कारण आम्ही हे ह्याचो ब्लॉग तुम्ही बघितला असताला, ते खुबे आपण नदीत ना रेतीत ना काढलेले आहेत.
हे. हा खुबे आम्ही सुके करूया. हे बघा, हे सुके करू होय.
हे बघा. आणि याचा बघा तुमका कळतला काय करतात काय नाही.
ह्याची चटणी आमटी आणि थोडे भाजू होय. आता हे असे तुकडे बारीक थोडे कापून घेऊ होय आणि भाजूचे लागतात ना,
तर तुझ्या रसात या काय कसा करतल असता.
तरी इतके जाड भाजा होय ना, नाही तर भाजायचे नाही. चला, हे असे कापलेले आपण युट्यूबवरती बघलेले. <laughs> बरेच माशाचे कटिंगचे व्हिडिओ बघते ना ते युपी साईडचे, आणि हा ते असे कापतात.
मोठे पीस मोठे पीस.
तर पाणी टाकूया आणि हे वय गॅसवर ऊब लावून घेऊया यांका, म्हणजे यांची तोंडा उघडतली ते तर बारीक आहे त्याच्यामुळे ते कर लावचं प्रॉब्लेम.
परत एकदा बाहेर इलो हॉलमध्ये आमच्या वळेमध्ये, कारण खुबे जे असत त्यांका काय करूचा लागता उकडून झाल्यानंतर.
हे वाफवून घेऊ हे वायच, गरम पाणी झालं काही तोंडा उघडतात, म्हणजे आपण इझी याची माष्टा काढू शकतो असे.
हां,
हे बघा, आणि व्यवस्थित धुवचे लागतात कारण ह्याच्यात रेती असता. असे काढून घेऊ हे.
रेतीतच आढळतात ते.
हे बघा, मी वाईट असे हलवून घेते की त्या म्हणजे हे टरफल आणि खै रेती असली तर ती पाण्यात खाली येतली. हे बघा, हे आता असे काढून घेऊ होय. हे बघा, एकदम सोपे.
हम्म. या प्रोसेसला काय म्हणतात आई?
कर लाव ना,
कर लाव ना.
खूप करला इथं. किती झाली आणि शिपी
<laughs>
शिपले.
शिंपले किती झालेत ते बघा.
आता मी याच्यात बटाटे नाही टाकूचे, असं नुसतं सुक्या करतलंय.
येस, कारण मंडळी उद्या वार असा गुरुवार, त्याच्यामुळे गुरुवारी काय आम्ही खाणार नाही.
आमचं उद्या गुरुवार आहे, उद्या आम्ही खाणार नाही. हम्म
त्याच्यामुळे जा काय असा तो रिझल्ट देतो किंवा निकाल आजच्या आज लागा होयो काय आई.
लागा हा मासे
आता जाऊया बनवू. झाला बाकी सगळा रेडी.
बनवूया. हा
किचनमध्ये तरी लो मंडळी, पण दिव्यान आत्ताच जस्ट काय बनवलं ना बघा. त्या दिवशी आंबे काढून आणले तुम्ही बघितलात तर मस्त फोडणी दिलेला लोणचा असा. आणि सगळेजण येऊन जाऊन आमच्या मसाल्याकडे विचारत असतात, कारण मसाल्याची टेस्टच जबरदस्त, कलर जेवढं सुंदर दिसता ना तेवढंच जबरदस्त.
हा तितकं मसाला पण मस्त आहे.
हां, घरगुती मालवणी मसालो बघू शकताय.
आणि कोणा भय असलं तर नक्की सांगा,
येस,
खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, कोणा भय असलं तर तुम्ही.
तर खूप जण विचारतात, सारखे खूप जण विचारतात.
हा
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईत पण एक असं ज्यांनी कॉन्टॅक्ट केल्यानी आणि त्यांका मसालो हवा आणि जास्त क्वांटिटीमध्ये हवा, आणि आमच्याकडे तर मसालो होतोच, काय विषय नाही. पण आम्ही कधी असं ठरवलं नव्हतं की मसालो पण आम्ही देतो कोणाक, पण आता आम्ही तर सारखे पदार्थ बनवत असतो आणि तुमका वाटत असतं की हे पदार्थ नक्की बघून जसे टेस्टी वाटतात ना, चव सुद्धा एकदम तशीच जबरदस्त असता.
हा तर आताच डोक्यात
आता तुम्ही
तर आता काय आपण म्हणतो ना मिरगाचा मसाला करतो, तर कोणाक भय असलं तर नक्की सांगा, कॉन्टॅक्ट करा. ओंकार खाली कॉन्टॅक्ट नंबर दे.
एकदा आमच्याकडच्या मसाल्याची टेस्ट घेऊन बघा, स्पेशली जर मालवणी पदार्थ तुम्ही बनवत असाल ना तर नक्की वापरून बघा.
हा तर नक्कीच मसाल्याची टेस्ट घेऊन बघा आणि कॉन्टॅक्ट करा, तुमका मसाला मिळाला जाईल.
येस, मसाला मिळून जाईल. आणि बरेच टाइमपासून कमेंट होते तुम्ही मसालो कशा बिझनेस करणार नाही किंवा देणार नाही म्हणून, तर आम्ही एवढं काय विचार करूक नाही होतो,
देणारच नाही आता डोक्यात ना बघूया. आता सध्या थोडक्यातच चालला, समजा जर कोणाक अजून होय असलं तर मग अजून मोठा विचार करू.
तर मग आम्ही मोठा विचार करू. येस
आणि मच्छीचा मसाला पण करूचा डोक्यात चालला काय, माशाच्या कढीचा मसाला करायचं तर आधी थोडंसं करून आम्ही बघतलो, मग तुमका मी दाखवेन त्याच्या मसाल्यातली आमटी कशी होता काय. आणि जर कोणाक आवडलं तर मग कॉन्टॅक्ट करू शकता.
येस, सो लोणचा आता स्टॉक ह्यो भरलेलो असा मस्त. आपण आता पुढच्या याच्याकडे वळूया.
लोणच्या कॉल लोणच्या कॉल करू नको इतक्याचा,
हां, लोणच्याक कॉल करू नका आता, आंबे कधी काढूक जाऊ आम्ही तेव्हाच विषय.
तोरा बारकी आहेत.
येस, थोडा बारकी असत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या आंब्याची असं जे आम्ही काढूक गेलेलो.
चला तर त्या आंब्याचे तो आंबो लोणच्याकच मस्त आहे.
येस येस, आणि आता आपली बाकी सगळी तयारी आईन करूनच ठेवली आणि बघू शकताय फोडणीचो कांदो, टोमॅटो, कोथिंबीर झालेली आहे. आणि आता मस्त फोडणी देऊची पहिली तर आपणाक.
आणि आपल्या ह्या सुक्याच करूचा, जरासाच खोबरा वाटाप घालून, जास्त वाटाप घालूचा नाही आणि जास्त काय पातळ वगैरे करूचा, सुक्याच करूचा.
येस, हां येस, तर इकडे सेटअप हा पटापट करून घेऊया आम्ही, वेळ नको काढूया.
टाकूया आपण मसालो.
आणि काळी पूड. आणि आता ही शिपल्याची मास्टर टाकूया. परत ढवळून घेऊया, नाही तर माती असते ते थोडं मग खाली बसते.
महत्वाची गोष्ट ज्याच्याशिवाय चव येऊची नाही, मीठ.
मीठ ते विसरणार असते. म्हणजे सगळं परतून घेऊया. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपले कोकमा सोला टाकूया आणि झाकण ठेवून वाफ काढूया एक. आता झाकण काढूया. तेल सुटला. आता आपण काय करूया, ह्या माष्टांचं थोडंसं पाणी टाकूया. तर आता त्याच्या रेती असले तर थोडे खाली बसतले, ते वरचा जरासं पाणी घेऊया. आणि ह्याच्यात वाटप टाकूया, आपला कांदा खोबऱ्याचा वाटप. जास्त नाही टाकूचा, वाईचच टाकूचा. आणि परत एकदा झाकण ठेवूया.
एक मंडळी एक दोन तीन मिनिटं झाली.
आणि आपला ही काय सुकीच करूची होती, तर आता झालेली आहेत.
येस. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तिका वाफवून घेतलेले आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळे त्यांका शिजाक जास्त वेळ लागायचो नाही.
हा, आता टाकूया कोथिंबीर. झालं,
सुंदर सुगंध येता एकदम जबरदस्त.
चला आता बंद करूया गॅस.
आणि डिश आपली रेडी झालेली असा.
चला.
खुबे,
हम्म
नदीतले खुबे. आता डिशचं नाव काय? नदीतल्या खुब्याची चटणी.
हम्म आदित्य खुब्याची चटणी.
<laughs>
चला,
अशा प्रकारे मंडळी आपली डिश तर रेडी झालेली असा, पण टेस्ट करूच्यासाठी थोडा वेळ आपणाक थांबाचा लागतला, कारण मासे अजून बनायचे असत. आणि मासे कसे बनवतो तुमका माहितीचा, कढी बनवची आणि भाजूची असत. तर आता तुमका डायरेक्ट टेस्ट जेव्हा करतलो ना आपण. आता टाइम तर जाऊन गेलेलो असा, रोजच्या सारखा उशीर झालेलो आमका, साडेनऊ वाजान गेलेत, म्हणजे एक दहापर्यंत आमचं जेवण होताला फिक्स. मासे जे असत ते किती झाला काय मग आपण जेवण करूक बसूया, टेस्ट करून बघूया कसे लागतले. चला जेवणाचो टायमिंग झालो आणि जरा लेट झाला, दहाचे सव्वा दहा झाले आणि आता <laughs> जेवण वाढतं चालू हा.
सातशे.
कडीतलं मासा खाताना
कडेतलं मासो नाही.
आंबट वास बरो येता कढयेत.
आणि मंडळी माशाची साईज बघा, कडेतलं पण तुमका दाखवते. आमकाच विश्वास बसना की ह्यो नदीचो मासो काय आई. हे बघा, आणि तेच असंच भाजलेले. ओके. आणि आपली स्पेशल डिश
खुब्याचा सुक्या.
आपला. ओके, आपल्या ताटाचा सेटअप रेडी करूया. हे बघा, पूर्णपणे आपला ताट रेडी झालेला आणि सगळ्यांसोबतच आपण टेस्ट करूया.
करूक लागतो सर.
इकडे परीक्षण चाललं आता बघा वाटी. साहेब परीक्षण करतात.
साहेब आमचं निरीक्षण करता.
मित्र ते चर्चा झाली आहे त्यांची.
तू काय करतो मी काय करू? तू विचारतात या पाय पुढे करतो का मी टॉस पुढे करतो.
मी बाहेर येऊ. ह्या मंडळी स्पेशल मालवणी ताट रेडी झालेला असं, ज्याच्यात वाटी नाही हा. जशी आपल्या मालवणी लोकांना सवय असता. भातावरती आमटी, त्याच्यानंतर इकडे मासो, भाजलेलो मासो, तिसरे आणि तिसरे नाही काय ते खुबे
खूप आहे.
खूप आहे.
आणि ह्या लोणचा. पप्पांचा ताटा सगळ्यात पहिले पप्पांका टेस्ट करून, कारण मासे पप्पांका जास्त आवडतात.
ये खूप खातो तुला.
पहिली खयची चव घेताय काय हो?
आधी भात आणि आंबो खाऊ.
भात आणि आमटी. ए
<laughs> आंबो खा भारी.
कढी कशी झाली या?
थोडे मस्त झालं. एक नंबर.
एक नंबर ना.
आता असा लोणचा म्हणजे
तुका
मासे नदी नदीचे आवडतात तुमका काय बाप्पायचे समुद्रातले?
माका ह्याच्यात तुका किती मासे होय कसले असले नदीचे
मी सगळेच मासे खाते. मासे होय ते कसले
सगळ्या
असत नाही तर
पण
मासे.
समुद्रातले.
होय.
येस.
नदीचे शक्यतो नाहीच मिळणार, समुद्राचेच मिळतात.
दिव्या तुका कसले मासे होय?
त्याका कसलेच नको.
हा
त्याची गोची झाली आहे काय सगळे मासेच आहेत. त्याका जेवण नको आता.
मासे दिव्या आवडत नाही.
हा खूप आहे
ह्या मस्त आला रे. खूप आहे बघ.
जबरदस्त.
जबरदस्त.
नदीक जायस पहिले.
तरी त्याची टेस्ट सांगायची होती.
आम्ही जाऊ तर
किती वर्षांनी खालाय खुबे?
आमच्या नदीत पण गावतात ना.
किती वर्षांनी खालाय पप्पा?
खूप वर्षांनी खालो.
खूप वर्ष आली ना.
म्हणजे हय इल्यापासून दहा एक वर्षाचा हा ना
गेल्या वर्षी गावलेले, गेल्या वर्षी आपल्या गावलेले खंय
ना
नायच गाव ते खुबे नायच.
नाही ना.
बाबूच्या मित्रांमुळे झालं शक्य, त्यांच्यानी नदीतनं शोधून दिल्यानी.
हम्म
माका तर गेल्यापासून दोन एक तासात माका वाटता तीनच गावले फक्त, बाकीचे त्यांनी कसे शोधले नाही असतील विचार कर.
आमच्या नदीत मिळतात, आमच्या नदीत मिळतात,
खंयच्या येला सोनार सकाळी.
हम्म, सोनार सकाळी
आमच्या नदीत मिळतात.
हम्म आमच्या माहितीत पण असे
पण कसा मातीन रेतीयेत शोधूक ह्या पण
बारीक अशा हातान शोधू गय, शोधतो शोधू आम्ही अगोदर.
कोंड्यात ना.
हो, चिखलात रेतीयेत
आमच्या नदीत काय गावतात ती सुंगटा, त्याका काय म्हणतात,
आमच्या चिंगूळ.
चिंगूळ चिंगूळ धरू जाऊ आता एक दिवस,
चिंग चिंगळा ती गावत. आता कसले पावसात
हो
त्यात सीझन असाच तेव्हा.
श्रावणात. हा
रावला.
बाबू कसा?
अरे.
दिलंय आमच्याकडे.
चला या.